नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत laptopbag किंवा ऑफिस बॅग किंवा डॉक्युमेंट्स बॅग पण म्हणू शकता तुम्ही याला. आणि टोटल आपले 5 पॉकेट्स असणार आहेत. या अगोदर पण मी एक laptopbag दाखवलेली आहे, ज्या कोणत्या ताईंनी नसेल बघितली तर ती पण नक्की बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या अशा पद्धतीची 5 पॉकेट्सवाली laptopbag बघणार आहोत, जिला 5 पॉकेट्स आहे आणि शिवायला अगदी सोपी आहे, जास्त म्हणजे अवघड नाही, अगदी सिंपल आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडासा जरी मोठा झाला असेल तर प्लीज तेवढं तुम्ही समजून घ्या, कारण की मला बऱ्याचशा रिक्वेस्ट येतात की तुम्ही म्हणजे मी तर डिटेल दाखवते पण तरी पण झिप लावताना प्रॉब्लेम येतो, कुणाला स्टिचिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येतो, तर त्यासाठी मी एकदम सावकाश आणि स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप न करता बघा. काय होतं, तुम्ही स्किप करून जर पुढचं बघितलं तर ते मी महत्त्वाच्या ज्या काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या असतात त्या तुम्ही मिस करता, त्यामुळे तुम्हाला शिवणात अडचण येऊ शकते. पूर्ण बघा स्किप न करता आणि थोडं जरी युजफुल वाटला व्हिडिओ तर लाईक पण करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे शालचा कपडा आहे माझ्याकडे. तुम्ही शर्टचं पॅन्टचं कोणताही कापड घ्या आणि त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. माझ्याकडे कपडा आहे, जो कपडा अवेलेबल असेल त्यामध्येच मी तुम्हाला दाखवत असते. आता टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा हा व्हिडिओ लॅपटॉप बॅगवरती आहे. तर laptopbag बनवण्यासाठी मी इथे कपडा घेतलेला आहे, त्याचबरोबर मी गोणी पण कट करून घेतलेली आहे. तर ही लॅपटॉप बॅगला आपल्या टोटल असे 5 पॉकेट्स असणार आहे. तर त्यासाठी मी अगोदरच गोणी कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 15.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 11.5 इंच, म्हणजे ती शिवून आपली 1-1 इंच कमीच होणार आहे. तर हे 2 पीस आहे 15.5 बाय 11.5 इंचाचे. हे 2 पीस आपल्याला बरोबर याच मापाचे पण कटिंग करून घ्यायचे. त्याचबरोबर अजून पण मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे. तर ही 15.5 जेवढी आपली याची रुंदी आहे तेवढीच घेतलेली आहे, फक्त उंची आपण इथे 8.5 इंच घेतलेली आहे. आणि हे 2 पॉकेट आहे मागे आणि पुढे, दोन्ही पण ठिकाणी पॉकेट्स बनवण्यासाठी आपण ही 2 गोणीचे कापड कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर हे पुन्हा पुढच्या साईडनेच पॉकेटवरती, ह्याच पॉकेटवरती पुन्हा अजून 2 पॉकेट्स आपल्याला अशा पद्धतीने बनवायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे पुन्हा 2 गोणीचे कापड कट करून घेतलेले आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 9 इंच आणि उंची घेतलेली आहे 6 इंच, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट ह्याच कापडावरती अशा प्रकारे हा जो पॉकेट आहे वरचे हे 2 ते स्टिच करून घ्यायचे. तर त्याच पद्धतीने मी इथे 2 कापड कट करून घेतलेले आहे. याची रुंदी 7 इंच आहे, सॉरी लांबी 7 इंच आहे आणि उंची आहे 5.5 इंच. ठीक आहे, तर हे माप तुम्हाला स्क्रीनवर पण देणारच आहे मी. आता ह्याच मापाचे आपल्याला हे जे काय आपण मेन फॅब्रिक घेतलेलं आहे ते कटिंग करून घेऊ. आणि अस्तरसाठी पण मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे, तुम्ही कोणतेही कापड घेऊ शकता अस्तरसाठी. ठीक आहे, तर चला मी कटिंग करून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे मेन फॅब्रिक कट करून घेतलेले आहे. 15.5 बाय 11.5 इंच. सर्वात खाली अस्तरसाठी एक शॉपिंग बॅग, मध्यभागी गोणी आणि हे दोन्ही पण 15.5 बाय 11.5 इंचाचे दोन पीस होते आणि यांना आपण अशा पद्धतीने आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, त्याचप्रमाणे मी हे दुसरे पण पीस तसेच कट करून घेतले. 15.5 बाय 8.5 इंचाचे हे दोन पीस होते आपले. तर सर्वात खाली शॉपिंग बॅग, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, हे दोन पीस सेमच होते. तर सेम आपण अशीच कटिंग करून घेतलेली आहे आणि यावरती पण आपण आडव्या आणि उभ्या टिपा मारून घेऊया. त्याचबरोबर हे वरचे दोन छोटे छोटे पॉकेट्स होते ते पण मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत. ठीक आहे, सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. इथे पण आपण सेम ह्याच पद्धतीने 9 बाय 6 इंचाचा जो चौकोनी कपडा होता आयताकृती, सर्वात खाली अस्तर आणि वरतून मेन फॅब्रिक, मध्यभागी गोणी ठेवू. तर चला आता आपण या 1 2 1 2 3 4 5 6 ही पॅटर्न आपण आडव्या उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व कापडांना क्विल्टिंग करून घेतलेली आहे, म्हणजे की आडव्या उभ्या टिपा मारून हे सर्व फॅब्रिक आपण जोडून घेतलेले आहे. आता हे जे दोन मेन फॅब्रिक होते 15.5 बाय 11.5 इंचाचे, हे जे दोन आहेत ते मी साईडला ठेवते आणि त्यानंतर हे छोटे छोटे पॉकेट्स पण आहेत आणि याला पण आपण आडव्या उभ्या टिपा मारून घेतलेले आहेत. ठीक आहे, सर्व कापड आपण अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे 1 2 3 आणि 4 ह्या पार्टला आपल्याला वरच्या साईडने पायपिंग करून घ्यायची. तर त्यासाठी मी इथे दुसरा कपडा घेतलेला आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायची. दोनही ह्या चारही कापडांना आपण सेम अशा पद्धतीने फक्त टॉपच्या बाजूने पायपिंग करून घेऊया. तर चला मी तुम्हाला पायपिंग पण करून दाखवते. आणि ही स्ट्रीप मी घेतलेली आहे, साधारण 2.5 ते 3 इंच रुंदीची स्ट्रीप घेतलेली आहे. या साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण ती अशा पद्धतीने आतील साईडने डबल फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे वरच्या साईडने आपली अशी पायपिंग दिसणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पायपिंग करून घेतलेली आहे. तर राहिलेल्या पण ह्या कापडाला मी अशाच पद्धतीने पायपिंग करून घेते आणि ह्या सर्व कापडाची पायपिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या चारही पार्टला एका साईडने वरच्या साईडने पायपिंग करून घेतलेली आहे आणि हे विदाऊट झिपरचे दोन पॉकेट बनवणार आहोत आपण पुढे आणि हे जे दोन आहे त्याला आपण झिप अटॅच करणार आहोत. तर यातला मी एक पार्ट जरा वेळ साईडला ठेवते आणि या पार्टवरती आपल्याला हे पॉकेट अशा पद्धतीने दोनही ठेवून घ्यायचे आहेत आणि यावरतीच स्टिच करून घ्यायची. पण त्या अगोदर आपल्याला इथे एक छोटीशी पायपिंग करून घ्यायची एका पार्टला, जशी आपण इकडनं केली सेम त्याच पद्धतीने अगोदर आपण या पार्टला पण अशा पद्धतीने पायपिंग करून घेणार आहोत.
तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने पायपिंग करून घेतलेली आहे. आता हा पार्ट आपल्याला अगोदर खाली ठेवून घ्यायचा आणि ह्या तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचं. नंतर त्यावरती आपल्याला हा पार्ट अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. नंतर यावरती पण आपण स्टिच करून घेऊया. तर सर्वात अगोदर मी हा पार्ट स्टिच करून घेते. या साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण हा पार्ट यावरतीच ठेवून घेत आहोत आणि यावरती पण आपण स्टिचिंग करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे जे पॉकेट आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. हे विदाऊट झिपरचे दोन पॉकेट आहे, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे, जे चार्जर वगैरे ठेवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, आणि इथे पण थोडंसं अर्धा इंच हे वरती आहे आणि हे थोडंसं खाली आहे. आता यानंतर आपण इथे झीप अटॅच करून घेऊया. तर मी इथे झीपमध्ये ऑलरेडीच एक रनर ओवून घेतलेला आहे आणि ती बरोबर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. रनरचे जे साईडमध्ये येत असेल ते आपण बाजूला करून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपल्याला यावरती स्टिच करून घ्यायचं आहे, कारण की आता आपण इथे ऑलरेडी पायपिंग केली त्यामुळं आपल्याला पलटी मारण्याची पण गरज नाही. अशा पद्धतीने आपण या झीपवरती स्टिच करून घेतलेली आहे. आता मी यावरती पुन्हा डबल डबल टिक पण देऊन घेत आहे. एक्स्ट्राची झीप पण आपण कट करून घेऊ. याच पद्धतीने आपण हे जे दुसरं पॉकेट बनवलेलं आहे त्याला पण मी इथे झीपमध्ये एक रनर ओवून घेतलेला आहे आणि ही झीप पण आपल्याला यावरती अशा पद्धतीनेच स्टिच करून घ्यायची आहे, जसे आपण ही स्टिच केली सेम त्याच पद्धतीने. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दुसऱ्या पॉकेटला पण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे बघा रनरवाली साईड आपली वरतूनच आहे. दोन्ही याची पॉकेटले झीप अटॅच करून झाल्याच्या नंतर आपल्याला आता बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. हे पॉकेट जोडण्याच्या अगोदर आपण हे बेल्टसाठी मी मेन फॅब्रिकचाच कपडा घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी इथे गोणी पण घेऊ शकता मध्यभागी. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साधारण 3 ते 3.5 इंच रुंदी आहे आणि लांबी आपण 16 इंच घेतलेली आहे. ठीक आहे, 16 इंच. आणि या पद्धतीने आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. कडेकडेने याला टिपा मारून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपला हा 15.5 बाय 11.5 इंचाचा जो आयताकृती पार्ट आहे, दोन पार्ट आहे, त्याला आपल्याला थोडंसं कडेकडेने राऊंड शेप देऊन घ्यायचं आहे. तर 3 इंचावरती मार्क करून घेऊया आणि इथेच आपल्याला अगदी थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे चारही कॉर्नरला.
तर मैत्रिणींनो, मी इथे 3 इंचावरती राऊंड शेप दिलेला आहे. तुम्ही 1.5 इंचावरती दिला तरी चालेल, कारण की हा खूपच जास्त राऊंड शेप झालेला होता. हा नंतर मला बॅग शिवून झाल्याच्या नंतर रिअलाईज झाला, त्यामुळे तुम्हाला आधीच सांगते हा जो राऊंड शेप आहे तुम्ही 1.5-1.5 इंचावरतीच देऊन घ्या आणि किंवा मग तुमचा लॅपटॉप बसतो की नाही ते पण अगोदर चेक करून घ्या. माझ्याकडे काय लॅपटॉप नाही, त्यामुळे मी या अंदाजेच शिवत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे दोनही पार्ट कट करून घेतलेले चारही कॉर्नर. ठीक आहे, आता यानंतर आपण बेल्टची मार्किंग करून घेऊया. तर इथपासून आपल्याला 1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे बेल्ट लावण्यासाठी. तर कडेपासून पण आपण 1.5 इंच घेतलेला आहे, दोन्ही कडेपासून 1.5 इंच आणि वरतून पण आपण 1.5 इंचावरतीच खाली हा बेल्ट लावून घेणार आहोत. म्हणजे कडेपासून पण 1.5 इंच आणि मी ते बेल्टवरती पण 1.5 इंचावरती मार्क करून घेत आहे, म्हणजे आपला हा बेल्ट बरोबर 1.5 इंच खाली स्टिच होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला पण अशीच मार्किंग करून घेऊ बेल्टची आणि अशीच तुम्हाला दाखवते मी मार्किंग झाल्यावर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे, वरतून 1.5 इंच आणि इकडनं पण 1.5 इंच आणि हा बेल्ट पण आपण 1.5 इंचावरती खाली अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आणि दोन्ही पण बेल्ट आपण अशा पद्धतीने चेक पण करून बघायचे समोरासमोर आहेत की नाही ते. तर मी चेक पण करून घेतलेले आहे. चला आता आपण यावरतीच स्टिच करून घेऊ. तर याच पद्धतीने मी दुसरा पण बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे, बरोबर 1.5 इंच खाली आणि एवढ्या जागेत. ठीक आहे, तर दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. आता यानंतर ह्या बेल्टला जी शिलाई दिसत आहे वरतून ती कव्हर करण्यासाठी मी इथे एक साडीची लेस घेतलेली आहे आणि ती बरोबर आपण जिथून बेल्ट स्टिच केला तिथून खालीच ठेवून घ्यायची आहे ना, अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने तुम्ही कोणतीही लेस घेऊ शकता. ठीक आहे, तर चला मी लेस पण स्टिच करून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी इथे दोन्ही ठिकाणी साडीची लेस लावून घेतलेली आहे. आता आपण हे वरती तयार केलेले जे पॉकेट आहे ते लावून घ्यायचे. तर त्यासाठी आपल्याला इथे वरतून 3 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तर बरोबर मी इथे 3 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेऊया, म्हणजे इथून खालीच आपल्याला हे पॉकेट आहे ते जोडून घ्यायचं आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम आपण याच पद्धतीने वरतून 3 इंचावरती खाली पॉकेट लावून घेणार आहोत. तर हे पॉकेट तुम्ही असंही लावू शकता किंवा मग डायरेक्टली तुम्ही अशा पद्धतीने उलटं ठेवून घ्यायचं, नंतर यावरती आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत चारही बाजूनी. ठीक आहे, आता दुसऱ्या पार्टला पण मी सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून घेते. आणि हा बघा अशा पद्धतीने आपण उलटा ठेवून घेतलेला आहे अगोदर पॉकेटवाला पार्ट, मी त्याला अगोदर टाचणी पण लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने स्टिच केल्याच्या नंतर आपण यावरती कडेकडेने पूर्ण ठिकाणी स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने दिसणार आहे आणि एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण नंतर कटिंग करून घेऊया.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही पॉकेट स्टिच करून घेतलेले आहे, वरचे पॉकेट पण. ठीक आहे, आणि हे छोटे छोटे दोन पॉकेट्स आहेत. आता सेम ह्याच पद्धतीने हा जसा स्टिच केला तसंच मी हा पण पार्ट स्टिच करून घेते अशा पद्धतीने जोडून, आणि मग तुम्हाला दाखवते बॅक साईडचं पॉकेट पण स्टिच झाल्याच्या नंतर. तर बघा अशा पद्धतीने मैत्रिणींनो मी दुसरं पॉकेट पण इथे स्टिच करून घेतलेलं आहे, जसं आपण पहिलं केलं होतं सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथपासून तर इथपर्यंतचं माप मोजून घ्यायचं आहे किती आहे ते, आणि तेवढीच आपल्याला इथे झीप घ्यायची आहे आणि इथून खालचं पण माप आपण मोजून घेऊया इथपर्यंत. तर बघा जिथून आपण वरच्या पॉकेटची झीप लावलेली आहे तिथपासूनचं माप आपण मोजून घेत आहोत. तर हे भरत आहे 17.5, त्यामध्ये मी 1 इंच वाढव घेणार आहे सिलाई मार्जिनसाठी. आणि इथे मी झीपमध्ये ऑलरेडी रनर होऊन घेतलेली आहे आणि ही झीप थोडीशी वाढवच घेतलेली आहे, नंतर ती आपण कटिंग करून घेऊ शकतो. आता इथून खालचं माप आपण मोजून घेऊया. तर हे जितकं काय भरत असेल त्यामध्ये तुम्ही 1 ते 2 इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घ्यायचं, नंतर आपण कट करू शकतो. माझं 28.5 इंच भरलेलं आहे, त्यामध्ये आपण 2-3 इंच एक्स्ट्रा घेऊ, म्हणजे मी 31 इंचाची गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि रुंदी याची 2 इंच घेतलेली आहे. आणि याला पण आपण क्विल्टिंग करून घेऊया. सर्वात खाली शॉपिंग बॅग, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, अशा पद्धतीने आपण हे क्विल्टिंग करून घेऊया. तर क्विल्ट झाल्याच्या नंतर दाखवते मी. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडाला क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर ही जी झीप आहे ती आपल्याला कोणत्याही एका साईडने अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची, बरोबर मध्यभागी ठेवून घ्यायची आहे आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण एका साईडने झीप पण स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण मी माप अगोदर चेक करून घे. तर बघा बरोबर आपण जे वरच्या पॉकेटची झीप आहे तिथपासूनच आपल्याला ही टॉपची झीप लावायला सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने. आणि ही जी एक्स्ट्राची झीप आहे ती आपण नंतर जोडून झाल्याच्या नंतर कटिंग करणार आहोत. तर आता आपण अगोदर अशा पद्धतीने झीप स्टिच करून घेऊया. तर चला आता अगोदर आपण ही झीप अशा पद्धतीने रनरवाली साईड खालच्या साईडने आहे आणि इथपासून आपल्याला ही झीप अगोदर जोडायला सुरुवात करायची आहे. तर एवढा पार्ट मी ओपनच ठेवलेला आहे, नंतर आपल्याला ते इथपर्यंतच झीप घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची झीप आपण नंतर कटिंग करून घेऊया. जसं जसं आपण हे जोडत जोडत येऊ तेव्हा आपण हा पण एक्स्ट्राचा पार्ट आणि हा पण नंतर स्टिच करत करत आल्यावरती जोडून घेऊया. तर चला आता आपण हा पण स्टिच करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण हे जोडत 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 आल्याच्या नंतर इथपर्यंत आल्याच्या नंतर आपण हे अशा पद्धतीने जोडून घेऊया. आणि एक्स्ट्राची झीप मी लगेचच कटिंग पण करून घेते. इथपर्यंतच आपल्याला झीप हवी आहे आणि ह्या अर्धा इंच स्टिचिंगसाठी ठेवलेली आहे मी. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हा पण कपडा आपल्याला बरोबर इथपर्यंतच माप मोजून घ्यायचा आहे आणि इथेच आपण एक मार्किंग करून घेऊ आणि एक्स्ट्रा थोडंसं अर्धा इंच शिलाईसाठी कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा एक्स्ट्राचे पार्ट मी कट केलेले आहेत दोन्ही पण. आणि त्यानंतर आपल्याला अगोदर अशा पद्धतीने झीप स्टिच करून घ्यायची आणि त्यानंतर राहिलेला ओपन पार्ट आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर मी हा ओपन पार्ट पण स्टिच करून घेते. बघा अशा पद्धतीने आपण हा कडेकडेचा पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता वरच्या साईडने हा पण पार्ट आपल्याला सेम अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे, बरोबर अशा पद्धतीने आपल्याला ह्या पार्टवरती. आणि अगोदर हे बेल्ट आहे ते मध्ये लोटून द्यायचे आहेत आणि बरोबर आपल्याला अशा पद्धतीने जोडत जोडत हा वरचा पार्ट पण आपण जोडून घेऊया पूर्ण, जसा हा जोडून घेतला सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर चला मी हा जोडून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर तुम्हाला पुढे दाखवते मग. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने पण हा पूर्ण पार्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि दोनही पार्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पायपिंग पण करून घेऊ शकता, पण मी नाही केलेली. आता आपण ही झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मध्यभागी गोणी वापरल्यामुळे आपली खूप अशी कडकमध्ये आपली ही डॉक्युमेंट्स बॅग म्हणा किंवा laptopbag बनून तयार झालेली आहे. अगदी कडक आहे. तुम्हाला ते जेव्हा तुम्ही राईट साईडला टर्न करताल त्यावेळेसच कळून येईल की खूप सुंदर अशी अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक आलेला आहे तिचा. तर बघा व्यवस्थित अशी मी पूर्ण बॅग राईट साईडला टर्न करून घेतलेली आहे. तर यानंतर या झीपवरती आपल्याला पुन्हा अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, हा जो झीपचा पार्ट आहे तो आपण अशा पद्धतीने यावरती टॉप स्टिच देऊन घेऊया, म्हणजे आपली ती झीप ओढताना मध्ये मध्ये येऊ नये यासाठी. ठीक आहे, इथपर्यंत आपल्याला पूर्ण याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची. त्याचप्रमाणे या बाजूने पण आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी हे टॉप स्टिच पण देऊन घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे, म्हणजे आपला कोणताही कपडा झीप ओढताना मध्ये मध्ये येणार नाही. आणि या साईडने पण आपण दाबटीप देऊन घेतलेली, दोन्ही साईडने आपण या झीपवरती अशी दापटीप देऊन घेतलेली आहे. आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. तुम्ही यामध्ये लॅपटॉप पण ठेवू शकता, पण मी हा जो राऊंड शेप दिलेला आहे हा 3 इंचावरती दिलेला होता, तुम्ही 1.5 इंचावरतीच द्या, म्हणजे तुमचा लॅपटॉप पण यामध्ये इझिली बसेल. माझ्याकडे लॅपटॉप नाही आहे त्यामुळे माझ्याकडे काही लॅपटॉप ठेवून दाखवता येणार नाही, पण मी यामध्ये तुम्हाला काही डॉक्युमेंट्स वगैरे ठेवून दाखवते. तुमचं काही स्क्वेअर बुक वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता, मल्टिपल यूज करू शकता तुम्ही या पिशवीचा, बॅगचा एव्हरीडे यूज करू शकता आणि डॉक्युमेंट्स ठेवण्यासाठी पण खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर बघा फाईल पण आपण यामध्ये अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आता आपण ही झिप क्लोज करून घेऊया. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने. आणि वरतून आपले हा एक कप्पा आहे, यामध्ये पण तुम्ही इतर तुमचं दुसरं काही सामान ठेवू शकता. आणि हे विदाऊट झिपरचे पॉकेट आहे, यामध्ये तुम्ही काही चार्जर वगैरे पण ठेवू शकता. त्याचबरोबर बॅक साईडने पण आपण अजून एक झिपर पॉकेट दिलेला आहे, यामध्ये पण तुम्ही इतर एक्स्ट्राचं सामान वगैरे ठेवू शकता. डॉक्युमेंट्स बॅग म्हणून पण तुम्ही हिचा वापर करू शकता आणि laptopbag म्हणून पण तुम्ही हिचा वापर करू शकता. आणि दिसायला पण बघा खूप सुंदर अशी दिसत आहे. तर अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या लॅपटॉप बॅगची किंवा डॉक्युमेंट्स बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही बॅग ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि टोटल याला आपले 5 पॉकेट आहेत, 1 2 हे छोटे छोटे, हा 3, हा मेन पॉकेट 4 आणि हा बॅक साईडने 5, असे टोटल 5 पॉकेटची आपली ही बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. शिवून याची उंची किती झालेली आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर आपली 10.5च्या पुढं आहे, म्हणजे 10.5 इंचाची उंची आहे. त्याचबरोबर याची रुंदी किती आहे ते पण एकदा मोजून दाखवते. तर 14.5 हिची रुंदी आहे आणि हा जो आपण कडेचा पार्ट घेतला होता 2 इंचाचा तो शिवून आपला रेडी राहिलेला आहे 1 इंच. ठीक आहे. आणि हे जे बेल्ट आहेत वरती तर त्याचं पण माप मोजून दाखवते तुम्हाला किती झालं, वरती किती राहिलेलं आहे ते. तर हा बेल्ट आहे आपला 13.5 इंचाचा. तर अशा पद्धतीने रेडी बॅग आपली 14.5 बाय 10.5 इंचाची तयार झालेली आहे. तर जाता जाता मैत्रिणी व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा आणि कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा.